ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशन आणि जिल्हा परिषद हायस्कूल उमरगा यांच्या वतीने दिनांक चार गुरुवार रोजी आयोजित प्राध्यापक शामराव रघुनाथराव चव्हाण स्मृती वादविवाद स्पर्धेला उमरगा तालुक्यातून मोठा प्रतिसाद मिळालाय. आजच्या शिक्षण व्यवस्थेतून मानवी मूल्य रुजत आहेत नाहीत हा या वादविवाद स्पर्धेचा विषय होता. या वादविवाद स्पर्धेचे उद्घाटन उमरगा तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी अमोल राजपूत यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्षा शकुंतला मोरे, तर प्रमुख पाहुणे म्हणून स्पर्धेचे आयोजक ॲडव्होकेट शीतल चव्हाण, प्रशालेचे मुख्याध्यापक पद्माकर मोरे, स्पर्धेचे परीक्षक राज पुरस्कार प्राप्त आदर्श शिक्षक कमलाकर भोसले, प्राध्यापक डॉक्टर पसर कल्ले सर, शीतल जावळे उपस्थित होत्या. यावेळी पुढे बोलताना ॲडव्होकेट शीतल चव्हाण म्हणाले की वादविवाद स्पर्धेतून भविष्यातील मोठे वक्ते तयार होतात. अनेक विद्यार्थ्यांना आज मोबाईल आणि डान्स सोडलं तर चित्रकला, संगीत आणि वक्तृत्व अशा स्पर्धांमध्ये रुची राहिली आहे. पण अशा स्पर्धेत विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला पाहिजे, कारण विद्यार्थी दशेमध्ये जर विद्यार्थी स्टेजवर येऊन आपले विचार ठामपणे मांडत असतील तर ते भविष्यातील मोठे वक्ते होऊ शकतात, तसेच विविध क्षेत्रात यश मिळवू शकतात. यामुळे गटशिक्षणाधिकारी अमोल राजपूत यांनी विद्यार्थ्याला मार्गदर्शन केले. स्पर्धेत तालुक्यातील एकूण तेरा शाळेच्या संघांनी म्हणजेच एकूण सव्वीस विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. यात महात्मा गांधी विद्यालय केसर जवळगा शाळेने प्रथम क्रमांक पटकावला. त्या संघाला एकवीसशे रुपयाचे रोख पारितोषिक आणि स्मृतिचिन्ह देण्यात आले. द्वितीय क्रमांक भारत विद्यालय उमरगा या शाळेने पटकावला. या शाळेला पंधराशे रुपयांचे रोख बक्षीस आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. तर तृतीय क्रमांक पटकावलेल्या उमरगा जिल्हा परिषद हायस्कूल अकराशे रुपये रोख पारितोषिक आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरविण्यात आले. यावेळी सर्व सहभागी शाळांना स्मृतिचिन्ह, भारताच्या संविधानाची उद्देशिका आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी प्रशालेतील धनराज तेलंग, विद्यानंद सुत्रावे, बशीर शेख, सदानंद कुंभार, ममता गायकवाड, सोनाली मुसळे, वर्षाराणी पाटील, शिल्पा चंदन शिवे, तर ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनचे सत्यनारायण जाधव, व्यंकट भालेराव, किशोर बसगुंडे, प्रदीप मोरे, प्रदीप चौधरी, ॲडव्होकेट अर्चनाताई जाधव यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सविता उपासे, प्रास्ताविक मुख्याध्यापक पद्माकर मोरे आणि आभार शिल्पा चंदन शिवे यांनी मांडले. कार्यक्रमासाठी शाळेतील शिक्षक, विद्यार्थी आणि शिक्षणप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Gtv मराठी, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.